जय जगदंब, नमो आदेश. मी प्राध्यापक आंधळे सर. आज या ठिकाणी माझ्यासोबत ज्या महिला तुम्हाला दिसत आहे या ताईंचं नाव आहे रंजनाताई भिवरे, राहणारा देवाची आळंदी. सांगायचा उद्देश असा की एक अतिशय दुर्दैवी घटना घडली की रंजनाताई यांच्या पतीचं एकाएकी काहीही आजार नसताना हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झालं आणि निधन झाल्यानंतर त्या दिवसापासून त्यांनी देवपूजा करणे, देवाला हळदी कुंकू लावणे, स्वतः हळदी कुंकू लावणे किंवा कोणालाही हळद कुंकू लावणे, कुंकाला स्पर्श करणे बंद केलं. आता ही प्रथा मी कधीच मानत नव्हतो, हे तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की मी विधवा प्रथेचा तीव्र विरोध करतो आणि मी नेहमी विधवा प्रथेच्या विरुद्ध आवाज उठवलेला आहे की विधवा आणि सुवासनी हा भेद आपण अजिबात पाळला नाही पाहिजे. त्याच प्रथेचं आज सुद्धा मी या ठिकाणी समर्थन करण्यासाठी रंजनाताईचा व्हिडिओ बनवत आहे. मगाशी आम्ही पाच आराध्यांनी मिळून रंजनाताईला या ठिकाणी आंघोळ घातली. आंघोळ लावून त्यांना हळद कुंकू लावलं होतं, ते घामाने त्यांचं सध्या भिजलंय, पण इथे पुन्हा एकदा पाच सुवासिनींच्या हस्ते आम्ही त्यांना हळद कुंकू सुरू करत आहोत. आणि या ठिकाणी मी सर्वांच्या साक्षीने रंजनाताईला सांगू इच्छितो की बाई, इथून पुढे परमेश्वराला, आई अंबाबाईला, जगनियंताला, त्या जगदीश्वराला, त्यालाच आपला पती मानायचं, तोच पती आहे. आणि आपला कर्माचा पती जरी गेलेला असला तरी सुद्धा जो सर्वव्यापी पती परमेश्वर आहे, म्हणजेच ईश्वर आहे, हा आपला पती आहे. त्यामुळे तो निरंतर त्या ईश्वराच्या नावाने इथून पुढे दररोज टिकली, हळद कुंकू सर्व गोष्टी लावायच्या, देवाला सुद्धा तुझ्या हाताने वाहायच्या. सुवासनी भोजन असेल, देवीची ओटी भरणं असेल, देवीची परडी भरणं असेल, जेवढा मान एका सुवासनीला आहे तेवढाच मान इथून पुढे नेहमी तुला सुद्धा राहील. आणि आई अंबाबाईला आणि परमेश्वराला स्वतःचा पती मानून तू इथून पुढे कुंकाचा रिवाज सुरू करायचा आहे. विधवा प्रथेला आपला तीव्र विरोध आहे, इथून पुढे ती प्रथा तू अजिबात पाळायची नाही. कबूल? पाच सुवासनींना मी विनंती करतो की त्यांनी कुंकू लावून तिचं कुंकू सुरू करावं. लाव बाई तू पण त्यांना. आई राजा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय. लाव बाई, लाव लाव लाव. आणि या ठिकाणी मी आवाहन सुद्धा करतो की अशा पद्धतीने आपण विधवा प्रथेला मोडीत काढलं पाहिजे. जी आज रंजनाताईचं असेल, आपल्या गल्लोगल्ली देवीचं किंवा एखाद्या देवाचं शिव मंदिर असतं, विष्णू मंदिर असतं, गणपतीचं मंदिर असतं, मारुतीचं देऊळ असतं, आपापल्या घरच्या विधवा महिलांना त्या ठिकाणी नेऊन इतर गल्लीतील पाच सुवासिनींना एकत्र करून आपण त्यांचं कुंकू सुरू करावं. कारण विधवा प्रथा ही एकविसाव्या शतकाला पूर्णपणे काळीमा आहे. आज सुद्धा आम्ही ह्या प्रथेचा पूर्णपणे विरोध करतो आणि रंजनाताई यांना जगदंबा देवी संस्थान देऊळगाव राजा समस्त शिष्य परिवारातर्फे कुंकू सुरू झालं असं जाहीर करतो. जय जगदंब, नमो आदेश.